संगमनेर नगरपरिषद निवडणूक प्रभाग क्रमांक पंधरामध्ये मुजीब खान उर्फ लाला पठाण यांचा विक्रमी विजय, एक हजार आठशे पासष्ट मतांची घवघवीत आघाडी. संगमनेर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरामधून मुजीब खान उर्फ लाला अब्दुल्ला खान पठाण यांनी ऐतिहासिक विजय नोंदवत राजकीय वर्तुळाचे लक्ष वेधून घेतले आहे. तब्बल एक हजार आठशे पासष्ट मतांच्या मोठ्या फरकाने त्यांनी विजय मिळवला असून अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य मिळवणारे नगरसेवक म्हणून त्यांची नोंद झाली आहे. उम्मत फाउंडेशनचे अध्यक्ष असलेल्या मुजीब खान उर्फ लाला पठाण यांनी गेल्या अनेक वर्षांपासून समाजसेवेचा ध्यास घेत जनतेशी घट्ट नाते निर्माण केले आहे. आरोग्य शिबिरे, कोरोना काळातील ऑक्सिजन सिलेंडर व अन्नधान्य किटचे वितरण, क्रीडा क्षेत्रासाठी मदत तसेच गरजू नागरिकांसाठी वैयक्तिक लाभ योजनांची प्रभावी अंमलबजावणी ही त्यांच्या कार्याची ठळक उदाहरणे मानली जात आहेत. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचणारे त्यांचे कामच या प्रचंड विजयाचे प्रमुख कारण ठरले आहे. विशेष बाब म्हणजे याच प्रभागातून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे यांनाही मुजीब खान पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या मताधिक्याने विजय मिळाला आहे. याच प्रभागात नगराध्यक्षपदासाठी तीन उमेदवार रिंगणात असतानाही डॉक्टर मैथिलीताई तांबे यांना प्रभाग क्रमांक पंधरामधून सर्वाधिक मते मिळाल्याने या विजयाचे महत्त्व अधिक वाढले आहे. या दणदणीत यशानंतर संगमनेर शहरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळत असून जनतेने दिलेल्या विश्वासाला न्याय देत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार मुजीब खान उर्फ लाला पठाण यांनी व्यक्त केला आहे.
प्रभाग क्रमांक पंधरा मधून आपण सर्वाधिक मताने म्हणजे अठराशे पासष्ट लीडने या ठिकाणी नगरसेवक पदी निवड आपली झालेली आहे. कसे बघता याकडे, काय सांगाल?
सर्वात पहिले तर मी माननीय बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, सतीशदादा तांबे आणि दुर्गाताई तांबे यांचा खूप खूप मी धन्यवाद करतो की यांनी माझ्यावर भरोसा करून मला तिकीट फायनल केलं. त्यानंतर मी शेख वसीम नूर मोहम्मद, जे मी त्यांना माझे गुरु मानतो, कारण की मी एक सर्वसाधारण घरातला मुलगा आहे आणि माझा राजकारणातलं तर माझ्या खानदानमधून कोण नव्हतं, तर यांनी मला ती संधी दिली वसीम भाईंनी. ते खूप माझ्यासाठी मोठी गोष्ट होती, कारण की मी वसीम भाईच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक काम भरपूर केलेले आहे. मी पुढे पण भरपूर काम करेल.
भाऊ, आपण उम्मत फाउंडेशनचे अध्यक्ष आहात. अनेक विकास कामे आपण आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून केले आहे, काय सांगाल?
सर्वात पहिले तर आपलं एक महामारी आली होती देशभरात, ती कोरोना काळात. ते कोरोना काळात आमच्या उम्मत फाउंडेशनच्या माध्यमातून वसीम भाईनी जी आम्ही एक मिटिंग घेतली होती, त्याच्यात आम्ही एक विचार केला होता की ही महामारी खूप मोठी महामारी आहे, याच्यातून लोकांना काय काय आपल्याला मदत करता येईल. तर सर्वात पहिले आम्हाला जा असं बघण्यात आलं, हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनची खूप कमी होती. कुठलेही हॉस्पिटल असू द्या, म्हणजे प्रायव्हेट असू द्या, तर त्या ठिकाणी आम्ही बघितल्यानंतर आम्हाला असं वाटलं की ऑक्सिजन, तर त्यावेळेस आम्ही ऑक्सिजनची भरपूर मदत केली त्यावेळेस सगळ्या हॉस्पिटल, आणि ती मदत फ्री ऑफ कॉस्ट केलेली आहे.
अनेक आरोग्य शिबिर आपण आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी राबवले आहेत, त्याबद्दल काय सांगाल भाऊ?
मला आम्ही जे आरोग्य शिबिर घेतली तर प्रभाग पंधरा मधून किंवा प्रभागाच्या बाहेरचे लोक, शेजारचे लोक असतील तर आम्ही कधीच असा विचार केला नव्हता का आम्ही राजकीय हेतूतून हे काम करतात. आम्ही कधी पण हे काम केले ते पुण्यासाठी केलेले आहे आणि उम्मत फाउंडेशन हे नेहमी लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. हे म्हणजे आरोग्य शिबिरमध्ये आम्ही डोळ्याचे शिबिर घेतलेले आहे, त्याच्यानंतर पूर्ण बॉडी चेकअपचे केलेले आहे, रक्ताचे केले, भरपूर शिबिर आम्ही घेतलेले आहे.
आपल्या मागे युवक आणि महिलांचा खूप मोठा सहभाग होता, त्याबद्दल आपण महिलांसाठी आणि युवकांसाठी काय करण्याचा मानस ठेवला आहे?
महिलांसाठी तर छोटे मोठे जे लघुउद्योग असतात आपले, आमचा असं म्हणजे विचार आहे का महिला आपले जे बेरोजगार जे गरीब असतात त्या महिलांसाठी काहीतरी लघुउद्योग आम्ही विचारात आणतोय. आम्ही सत्यदादांशी, मैथिली ताईंशी याच्याबद्दल बोलणार आहे आणि काही ना काही याचा फायदा घेता येईल हे करणार आहे आम्ही.
भाऊ, आपल्या प्रभाग क्रमांक पंधरा मधून तीन थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार होते, तरी देखील डॉक्टर मैथिली तांबेताईंना सर्वाधिक लीडने आपण आपल्या प्रभागातून निवडून आणले आहे, काय सांगाल?
हे काम हे वार्डात जे मागचे जे नगराध्यक्ष होते ते दुर्गाताई होते आणि दुर्गाताई तांबेंनी एवढं काम केलेलं होतं, एवढं काम केलेलं होतं का म्हणजे विचारापलीकडची गोष्ट आहे. एक फोन लावला तर कधीच तो काम झाला नाही असं कधीच झालेलं नाही. मग तो हॉस्पिटलचा असू द्या किंवा वार्डातले प्रश्नाचा कामाचा असू द्या, कुठलंही काम असलं तर दुर्गाताईंनी खूप काम केलं होतं, तर त्याची पोचपावती मैथिलीताई तांबेंना भेटलेली आहे.
युवकांसाठी काय करण्याचा मानस आहे भाऊ आपला?
युवकांसाठी तर युवकांनी पहिले तर खूप खूप त्यांना मी शुभेच्छा देतो, कारण की मला जे सर्वात जास्त मतं मिळाले, कारण की मतं काढायला मॅन पॉवर हा जो शब्द आहे, मॅन पॉवर हे खूप महत्वाचं आहे. कारण की वार्डमध्ये मला युवकांनी, महिला बहिणींनी जो आम्हाला मदत केली त्याचा सर्वात पहिले मी आभार मानतो. युवकांसाठी माझा असा प्रयत्न राहील, वसीमभाईच्या माध्यमातून आम्ही युवकांसाठी पहिले पण खूप काही गोष्टी केलेल्या आहे. याच्यानंतर पहिला मुद्दा मी असं करायचा विचार केलेला आहे, युवकांसाठी जे पण शिक्षकांना त्यांना अडचण येईल, जे शिक्षण करताय मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये त्यांना इच्छा आहे शिक्षण करायची, त्यांना खेळायचा प्रॉब्लेम येतं, त्यांच्यासाठी जिथं मला ओपन स्पेस असेल तिथं मी त्यांच्यासाठी लायब्ररी किंवा क्रीडाचे ग्राउंड असं काही आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे.
भाऊ, जाता जाता प्रभाग क्रमांक पंधरा मधील नागरिकांना काय संदेश द्याल?
प्रभाग पंधरांना तर मी एवढा संदेश देईल, सर्वात पहिले मी त्यांचा आभार मानतो, कारण की त्यांनी मला जे यश दिलेलं आहे ते मला तर संगमनेरमध्ये आणि अख्ख्या नगर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा लीड दिलेला आहे. तर मी त्यांच्यासाठी चोवीस तास काम करण्याची इच्छा ठेवेल, कारण की एवढं मतदान मला केलेलं आहे आणि मी नेहमी नेहमी त्यांना जेव्हा पण माझी गरज भासेल तर मी त्यांच्यासाठी उभा राहण्याची तयारी ठेवलेली आहे. मी उम्मत फाउंडेशन जे हा ग्रुप आहे, हा ग्रुप नव्हे, हा एक घर आहे, एक फॅमिली आहे. त्याच्यातून मला जेव्हा त्यांनी माझं नाव घेतलं होतं आणि मला उभं करण्यासाठी त्यांनी जी संधी दिली, सर्वात पहिले तर मी सगळे उम्मत फाउंडेशनचे पदाधिकारी असतील, आमचे मोठे बंधू असतील, कारण की उम्मत फाउंडेशनमध्ये सर्वात छोटा मी आहे, सगळे माझे मोठे बंधू आहे. मी त्यांचा खूप खूप आभार मानतो का त्यांनी मला ही वेळ आणून दिली आणि मला या जागेवर बसण्याची संधी दिली. त्यांचे खूप खूप मी आभार मानतो.
संगमनेर नगर परिषद दो हज़ार पच्चीस के इलेक्शन में जो संगमनेर सेवा समिति ने, जिसकी रहनुमाई बाला साहब थोरात साहब कर रहे थे और आमदार सत्यजीत दादा तांबे कर रहे थे, और इनका एक मकसद था कि संगमनेर शहर को एक बेहतरीन शहर बनाना, संगमनेर शहर को एक एक तरक्की वाला शहर बनाना, एक संगमनेर शहर को एक खूबसूरत शहर बनाना। इस मकसद के साथ संगमनेर सेवा समिति ने इस इलेक्शन में हिस्सा लिया था और संगमनेर सेवा समिति ने जो तीस नगर सेवक के लिए उम्मीदवार दिए थे, उसमें से हमारा वार्ड नंबर पंद्रह में मुजीब खान उर्फ लाला को उम्मीदवारी दी गई थी. इसमें वार्ड नंबर पंद्रह की जो जनता है, जो मतदाता है, इन्होंने भरपूर मतों से लाला को कामयाब किया है. मैं वार्ड नंबर पंद्रह के मतदाता और अवाम का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि उनने संगमनेर सेवा समिति के ऊपर भरोसा दिखाया. और सब में ख़ास बात, यहाँ पर नगर अध्यक्ष के लिए वार्ड नंबर पंद्रह में डॉक्टर मैथिली ताई तांबे को जो वोटिंग मिला है वो तीन हज़ार एक सौ इक्यानवे मतदान मिला है, जबकि वार्ड नंबर पंद्रह में यहाँ के लोकल तीन नगर अध्यक्ष के लिए उम्मीदवार थे. इसके बावजूद यहाँ के अवाम ने संगमनेर सेवा समिति के उम्मीदवार डॉक्टर मैथिली ताई तांबे के ऊपर भरोसा दिखाया है और संगमनेर में सब में ज़्यादा मतों से लगभग इक्यानवे परसेंट के औसत से डॉक्टर मैथिली ताई तांबे को वोट दिया है और उनने संगमनेर में सबसे ज़्यादा मत वार्ड नंबर पंद्रह से मिले हैं. मैं इस बारे में भी वार्ड नंबर पंद्रह के अवाम का, वोटरों का, मतदाताओं का तहे दिल से शुक्रिया करता हूँ संगमनेर सेवा समिति की तरफ से. और मैं संगमनेर सेवा समिति से उम्मीद रखता हूँ कि आपने जो मकसद से जो उम्मीदवारी दी थी और जो मकसद से यह इलेक्शन लड़ा है, तो आप तहे दिल से ये या सब जो वार्ड है उनका काम करे और बेहतर काम करे. और जो हमारे लाला, जिसे यहाँ के अवाम ने संगमनेर में सब में ज़्यादा वोटों से जीता है, संगमनेर में नहीं, शायद नगर ज़िले में सब में ज़्यादा वोटों से वार्ड नंबर पंद्रह की अवाम ने लाला मुजीब खान उर्फ लाला को जिताया है. तो इस बारे में भी मैं यहाँ के अवाम को तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि आपने जो भरोसा दिखाया है मुजीब खान उर्फ लाला पे, मैं लाला की तरफ से और ताई की तरफ से गवाही देता हूँ कि जो मकसद से आपने इन्हें वोट दिया है, आपके पूरे मकसद, पूरे कामों के लिए हम जिम्मेदारी लेते हैं। संगमनेर सेवा समिति ने जो इस इलेक्शन में एक नारा दिया था, आ, काम केला था कमाल करूया, तो सब में पहला कमाल तो यहाँ की संगमनेर की जनता ने, अवाम ने किया है कि इतने मतों से इतने नगर सेवकों को जीता के संगमनेर सेवा समिति के दिया है और नगर अध्यक्ष के उम्मीदवार डॉक्टर मैथिली ताई को भी एक नया कमाल करके दिया. पूरे महाराष्ट्र में सब में ज़्यादा वोटों से डॉक्टर मैथिली ताई को कर जीता के दिया है. तो जो नारा था, सब में पहले ये कमाल करने का काम संगमनेर के अवाम ने किया है. तो मैं संगमनेर के अवाम का संगमनेर सेवा समिति की तरफ से तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.